मी त्यांना काही दोष नाही देणार, पण ह्या ज्या काही सगळी हौस आहे याबद्दलची, सो ती सगळी मी माझी मी पुरवली आहे किंवा मग मी ह्यांना म्हटलेली आहे नेहमी. आणि आम्ही त्या कपने तिला दूध पाजतोय, कारण तिला अजूनपर्यंत म्हणजे तिचा जसा जन्म झालाय तसं आम्ही तिला बॉटल दिलीच नाही, अजिबातच नाही. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि क्वेश्चन आन्सरचा व्लॉग बनवत होते. अक्षरशः मी 5 ते 7 किंवा त्याच्यापेक्षा जास्त टेक घेतले असतील, पण म्हणूनही मला तो काही बनवायला दिला नाही. इतका धिंगाणा तिचा चालला होता आणि मग माझी पण इतकी चिडचिड होत होती, त्याच्यापेक्षा म्हटलं आपण हे सगळं बंद करूयात आणि तिला थोडंसं भरूयात आपण आता काहीतरी. म्हणून इथे शिरा बनवलाय आणि मुरमुरे दिले होते, तर ते पण नाही खायचे मॅडमला. हां, आणि नुसती किरकिर किरकिर चालू आहे. चमचा पाहिजे फक्त हातामध्ये, हो ना? सो असं काहीतरी चाललेलं आहे. आता वाजले 5:30, चहाची वेळ झाली ऑफकोर्स, पण तो व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये थोडासा उशीर झाला, चालतो असं. मागे मला एक ना कमेंट आली होती मागच्या एका व्हिडिओ खाली की बघितलं वॉकर उचलणं चाललंय अक्षरशः. चल नाही, बाहेर नाही काढणार मी तुला, तिथेच बस. हे खा. आम्हाला ना खायचं पण नाहीये आणि वॉकरमध्ये पण नाही बसायचं. तर वॉकर अक्षरशः ती दोन्ही हाताने उचलतीये. हा हा उचल, दाखव एकदा उचलून. बघितलं? इथे शिरा बनवला होता, तो पण नाही खायचा. इथे मुरमुरे आवडतात नाचणीचे म्हणून ते ठेवले होते, ते पण नाही खायचे. काय पाहिजे मग? चमचा. छी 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 छी. बघा इतकी किरकिर चालली आहे ना नुसती, आणि सारखं मला घे मला घे एवढंच आहे. हा झालं झालं. सो असा एक एक दिवस असा असतो ना, बापरे भयंकर. <laughs> असो. मला मागच्या एका व्हिडिओ खाली कमेंट आली होती की जेव्हा मनूचा बर्थडे झाला तर तेव्हा तू असं तुझ्या घरच्यांनी काय तुला सजेस्ट केलं होतं, तर ते मला सांग की त्यांनी काय सजेस्ट केलं, मग त्याच्यावरून तुम्ही काय ठरवलं, कारण त्याने ना फॅमिलीमधलं छान बॉन्डिंग दिसतं असं अशा टाईपमध्ये. पण खरं सांगू, कुठलाही कार्यक्रम असो किंवा मनूच्या बाबतीतला नाही, इवन माझ्या बाबतीतला सुद्धा लग्न झाल्यापासूनचा, म्हणजे पहिली संक्रांत असेल, पहिला बर्थडे असेल लग्नानंतरचा, त्याच्यानंतर अजून काय असतं, बेबी शॉवर असेल किंवा मग डिलिव्हरीच्या टायमिंगला असेल, असं माझ्या फॅमिलीने कधीच असं पुढाकार घेऊन नाही केले की <laughs> नाही असं असं करूयात आपण, तसं तसं करूयात. मे बी म्हणजे त्यांना ते त्याचा उल्हास नसेल म्हणू शकतो किंवा मग त्याची आवड नसेल असं म्हणू शकतो. सो मी त्यांना काही दोष नाही देणार, पण ह्या ज्या काही सगळी हौस आहे याबद्दलची, सो ती सगळी मी माझी मी पुरवली आहे किंवा मग मी ह्यांना म्हटलेली आहे नेहमी की आपण असं करूयात तसं करूयात, सो या टाईपमध्ये. आणि त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला की ठीक आहे चला असं तुला करायचं तर आपण करूयात. पण त्यांचं पण असं आहे की नाही मला त्यातलं काही कळत नाही, सो तुला जसं वाटतं सो तसं आपण करूयात आणि तसंच करू. सो माझ्या बाबतीत पण हेच झालं आहे आणि पुढे मनूच्या बाबतीत पण असेल. आणि अजून एकदा सांगते, मी कोणालाही दोष नाही देणार आहे, पण प्रत्येकाची आवड असू शकते, प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येकाला कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, सो हे असू शकतं. मग मी ह्यांचं असेल किंवा माझ्या सासरच्यांचं असेल, कोणाचं हे असेल, सो मला ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची आवड आहे की मी असं माझ्यासाठी करू किंवा माझ्या मुलीसाठी करू. सो मी ते करते आणि मी ते करत राहणार आहे. सो तेच सांगायचं होतं की कोणाकडून काय असं आलं नव्हतं सजेशन्स की आपण असं करूयात, म्हणून मी माझ्या पद्धतीने जो काही बर्थडे होता तर त्याची सगळी अरेंजमेंट केली होती. आणि आता आता काय बघा वॉकर कसं उचलणं चाललंय. काय काय फटके खाणार आहेस तू आज माझे, माहिती आहे का तुला फटके कसे? मला नाही खायचं ते शिरा तुझा उष्टा. हां मला नाही खायचं तुझं उष्टा शिराचा. फक्त चमचा मला देणार आणि तोंडात नाही घालणार माझ्या काही, हो ना? वॉकरबद्दल हे विचारलं होतं, हे ऑफलाईन घेतलेलं, नको मला, शी आहे ते चिकट चिकट होते सगळं. तर आजकाल होतंय काय, मनूला खूप गोष्टी कळायला लागल्यात आणि मग तिला मी घरी एकटी दिसले ना मग तिची जास्त चिडचिड होते, म्हणून तिला थोडंसं बाहेर घेऊन आले आणि त्यानंतर ना असं मोकळं मस्त मातीमध्ये खेळू दिलं, तर त्यामध्ये बघा तिला किती मजा वाटते. तर ना मनूची इतकी चिडचिड चालली होती मगाशी तुम्ही बघितलं आणि सेम तसंच आता चालू आहे. 6 वाजता मी तिला जरा बाहेर घेऊन गेले होते आणि बाहेर गार्डनमध्ये अक्षरशः मी तिला मातीमध्ये खेळू दिले, म्हणजे पूर्ण ती नुसती 6 ते 7 पूर्ण वेळ ती नुसती गार्डनमध्ये चालत होती किंवा पडत होती, त्याच्यानंतर सगळी खराब होत होती, सगळं तिचं चाललेलं, पण तिला मनसोक्त खेळू दिलेले कारण तिची म्हटलं थोडीशी चिडचिड कमी होईल.
सेल संपलाय, सेल संपलाय.
आणि आत्ता 7:30 वाजता हे आलेत, मग परत आम्ही दोघी घरी आलो. 1-1.5 तास मस्त ती खेळली आणि आता थोडंसं तिला दूध पाजलंय. वरचं दूध पाजायला चालू केलं का बऱ्याच जणांनी विचारलं होतं, तर हो तिचा बर्थडे झाल्याच्या नंतर मी चालू केलं, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की 1 वर्ष तरी काही दूध पाजू नका तिला वरचं. सो आम्ही जे काही दूध घेतो म्हणजे पॅकेटचं दूध असतं आमच्याकडे चितळेचं, तर तेच आम्ही तिला पाजतोय आणि 2-4 दिवसामध्ये तिला तरी अजून काही त्रास नाही झाला. तर असं आहे. आता अजून स्वयंपाक बनवायचा आहे. तिळाचे लाडू वगैरे बनवावे म्हटलं होतं, बघू आता कसं जमतंय ते, कारण 7:30 झालेत. स्वयंपाक जेवण ह्याच्यामध्येच अजून वेळ जाणार. मनूला नंतर खाऊ घालायचं, पण आत्ता सध्यापुरतं थोडा वेळ मी तिला झोपवणार आहे, कारण तिची काही आत्ता झोपली की ती काही लगेचच झोपत नाही, म्हणजे तिची रात्रीचीही झोप नसते, थोडंसं अर्धा पाऊण तास ती झोपते आणि परत मग 11, 12, 1 ह्या टायमिंगला तिचं झोपणं असतं. सो असं चाललेलं असतं. हा मनू, मनूचं आज नेमकं एक पार्सल आलं होतं ना ना
लय मोठं झालं. पण थोडं मोठं वाटतं मला.
टॉप मोठा वाटतोय आणि ते वरचं जे आहे तर ते बरोबर वाटतं असं झालंय.
हे पण मला थोडंसं म्हणजे फिटिंगला मोठं वाटतं.
ठीक आहे, असू दे मोठा.
हा का?
तिला संक्रांतीसाठी पण एक ब्लॅक मागवला होता, तो त्या दिवशी आला. तिचे भरपूर काय काय चालूच असतं सारखं. मने ए मन्या, इतकी खराब झाली होती. मी तिला आत्ता परत आल्यानंतर आंघोळ घातली आहे आणि परत स्वेटर वगैरे चेंज केले. स्वेटर सुद्धा पूर्ण मातीने भरलंय, एवढी मातीमध्ये लोळली आहे ती.
माझा मोबाईल येते का?
आणि पसारा तर आमचा कायमच आहे. देते हां संक्रांतीसाठीचा,
हे कधी मागवलं?
ते सोबतच मागवलं होतं. फ्रॉक मला पाहिजे होती, पण फ्रॉक मला अशी काही मिळाली नाही. मग म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळ्या पॅटर्नमध्ये, कारण फ्रॉक, स्कर्ट आणि टॉप, टी शर्ट हे भरपूर चाललेलं असतं ना तिचं. म्हणून हे थोडं शरारा टाईपमध्ये.
भारी ग. शरारा लहान मुलांमध्ये पण सेम डिझाईन्स.
आणि आम्ही ना ह्या कपने दूध पितो है ना मनू, आम्ही चहा पितो तर तिला असं वाटतं हे काय पितात, म्हणून ती पण ह्या कपमध्ये दूध पिते.
हे पण येईल ना फिटिंगला?
ते पण थोडंसं मोठंच आहे, बघू.
थोडं मोठं वाटतंय. साईज काय आहे?
तिच्या 9 to 12 असं काहीतरी.
0 to 12. 0 to 12 यायला तर पाहिजे. माग बांधायला नाही का ते?
तर हे दोन ड्रेस आणि अजून काय मागवलं होतं, एक जीन्स मागवली त्याच्यासाठी, ती पण राहून गेली दाखवायची.
अच्छा, आता ओढणी पण आहे. ओढणी कधी घेणार का तू?
<laughs> काय माहिती.
<laughs>
जेव्हा आपण तिला पाणी पण गेला
Very nice.
गेला <laughs>
Wow, clap clap clap.
जेव्हापासून तिचा जन्म झालाय ना, ती लागेल घ्यावं तिच्या हातातला, तेव्हापासून आम्ही तिला बॉटल फीड कधीच केलं नाही, ना पाण्यासाठी, ना दुधासाठी, ना कुठलं फूड देण्यासाठी. कारण आम्हाला डॉक्टरांनी तिचा जन्म झाला तेव्हाच सांगितलं होतं की बॉटल अजिबात द्यायची नाही बेबीला, म्हणजे तू पण लक्षात ठेव असं अंडरलाईन करून सांगितलं होतं की तू पण लक्षात ठेव आणि पुढं तुझ्या मुलीला मुलं झाली ना तिला पण सांग की बॉटल फीड करायचं नाही. त्याचं कारण मला माहीत नाही, पण मी ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन म्हणते व्हिडिओजमध्ये वगैरे बघितलं की सगळे हे फॉरेन कंट्रीजमधलं बघून आपण सगळं बॉटल फीड वगैरे देतो आणि आपल्याकडे प्रॉपर स्टरिलाइज करत नाही, काही नाही, आपण फक्त गरम पाण्याने धुतो. गरम पाण्याने तेवढं काही ते प्रॉपरली स्टरिलाइज होत नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं काही कंटॅमिनेशन वगैरे होण्याचे चान्सेस असतात असं मला वाटतं.
मोबाईल आहे ना?
डॉक्टरांचं काय असेल हेतू वेगळा तर ते माहीत नाही.
नाही, ते ॲक्च्युअल रिझन नाही आहे खरं तर.
हां, बहुतेक काहीतरी वेगळं रिझन असेल, पण ते अजिबातच देऊ नका म्हटले एवढं स्ट्रिक्टली, जसं टीव्हीच्या आणि मोबाईलच्या बाबतीमध्ये डॉक्टरांनी सांगितलं होतं ना, सेम त्या पद्धतीने की बॉटल फीड कधीच करायचं नाही बेबीला, कुठलीही कंडिशन असो, नेहमी चमच्याने, वाटीने, ग्लासने. आत्ता पण तिला दूध द्यायला सांगितलं तर एक तर तुम्ही ग्लासने द्या, वाटीने द्या किंवा कपने द्या, पण बॉटल फीड नका करू असं सांगितलेलं.
नको त्याला.
ते तिच्या बर्थडेच्या दिवशी ना, बर्थडेच्या दिवशी नाही, बर्थडेच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वगैरे एका सबस्क्रायबरने तिच्यासाठी एक छानसं गिफ्ट पाठवलं होतं.
नको.
तर काय ते थोडंसं गिफ्ट वेगळं आहे आणि खूप छान आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. गेलाय तो, संपलं त्याचं आयुष्य बेटा.
म्हणजे सगळं सापडलं का काच बघतोय बघ.
<laughs> बेटा आयुष्य संपलं आता त्या कपचं, राहू दे. आता असे किती कप जातील काय माहिती. ते ओपन करा ना. तर हे गिफ्ट असं पाठवलं होतं. काय नाव आहे सबस्क्रायबरचं?
रश्मी सावंत.
अच्छा, आता ऐकवा.
लोरी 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 चंदनिया छुप जाना रे, क्षण भर को लुक जाना रे, नींद आँखों में आए, बिटिया मेरी सो जाए, नींद आँखों में आए, बिटिया मेरी सो जाए, लेके गोद में सुलाऊं, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी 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 लोरी।
आवाज करा.
नाईस.
छान आहे ना? ॲक्च्युली ना त्यांनी जेव्हा पाठवलं ना तर तेव्हा मला माहीत नव्हतं की ते त्यांनी गायले, त्यामुळे मग मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं आणि नंतर मला कळलं की ते त्यांनी गायले, त्याच्यामुळे म्हटले चला ह्या व्हिडिओमध्ये तरी दाखवूयात. कारण गिफ्टच्या व्हिडिओमध्ये पण झालं असं की तेव्हा त्यांनी नव्हतं पाठवलं, जेव्हा गिफ्टचा व्हिडिओ शूट केला त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाठवण्यात आला, त्याच्यामुळे मग ते थोडंसं लेट झालं. पण छान आहे, मला आवडलं, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवते आणि काहीतरी वेगळं आहे.
तू मार खाते आता माझा, माहिती का म्हणून.
आज तिने मला एवढी म्हणजे तिच्यामुळे माझी एवढी चिडचिड झाली होती, म्हणून मी तिला बाहेर घेऊन गेले होते थोडा वेळ की चल 1-1.5 तास थोडीशी शांतता. आणि बाहेर गेल्यानंतर ती एकदम छान खेळते, कारण आमच्या बाजूला पण तिचा एक फ्रेंड आहे, तिच्यापेक्षा 3-4 महिन्यांनी मोठा आहे, तर तो असेल ना तर मग आम्ही दोघीजणी त्या दोघांना घेऊन असं जात असतो आणि मग ती थोडा वेळ बसते शांत. हां,
<laughs> लाव.
असं आहे. चला, बोलता बोलता 7:45 झाले, आता स्वयंपाक बनवते आणि त्याच्यानंतर काय होतं हे शेअर करते.
वाव वाव. <laughs> हा हा, नीट बसवा बसवा. Very good. ये तोंडात तोंडात घालायचं नाही. काय म्हंटलय मी मनस्वी? काय म्हंटलय? हा, तसं बसवा. टोपण बसवा त्याला, टोपण नीट बसव, नीट बसव.
डोळे मोठे झाले की एक्सप्रेशन कसे बदलतात.
नीट बसवते, बसव नीट. बघ इकडं बता.
तर आता आमचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी आवरल्यात. नानूचा फोन आला, त्याच्यामध्ये बोलता बोलताना मला संध्याकाळचे 11 झालेत रात्रीचे. आणि पण मला आज लाडू बनवायचे होते, कारण उद्या मला वेळ नाही आहे, उद्याचा दिवस पूर्ण बिझी असणार आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज हे काम करून घेऊयात. आणि जेव्हाची तेव्हा कामं केली ना तर थोडं बरं पडतं, नाही तर ती कामं जर आपण तशीच ठेवली ना तर मग परत इतका लोड येतो कामाचा की मग काय करावं, हे करू का ते करू असं काही सुचत नाही. आणि आता संक्रांत जवळ आली तर मग तिळाचे लाडू तर करायचेच होते. गूळ थोडासा बारीक करून घेतला, म्हणजे थोडा चाकूने कट करून घेतला, जेणेकरून ना तो पटकन मेल्ट होतो. आणि त्यानंतर तीळ भाजायला घेतले. यावेळी ना त्यांनी तीळ इतके पांढरे शुभ्र आणले होते की मला ते अजिबात आवडत नाहीत. गावरान तिळाची जशी टेस्ट असते ना तर तशी याला लागत नाही. छान भाजले ना तरीसुद्धा ते असे टेस्टलेस लागतात. पण बघूयात आता लाडू कसे होत आहेत ते. गूळ मी इथे बारीक करायला मेल्ट करायला घेतला आणि याच्यामध्ये ना तुम्ही शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता. पण जसं परत एकदा एक टिप सांगते की डॉक्टरांनी सांगितलं आहे की शेंगदाणे, फुटाणे किंवा अशा काहीच गोष्टी मुलांना खायला द्यायच्या नाहीत, कारण ते फसू शकतात घशामध्ये आणि ते त्यांच्या जीवावरसुद्धा बेतू शकतं. त्याच्यामुळे आता तुम्ही म्हणाल की सारखं काय डॉक्टरांनी हे सांगितलं ते सांगितलं असं सांगत असते, पण खरं सांगू मनूला काही त्रास जरी नसेल ना तरी मी रुटीन चेकअपसाठी ना अधूनमधून तिला हॉस्पिटलला घेऊन जात असते की नेमकं आता तिला काय खायला द्यायला पाहिजे, कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत, कुठल्या गोष्टी टाळायला पाहिजेत. आणि त्याच्यासाठी ना मी भरपूर अशी फीज देते. त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की तुम्हाला त्या गोष्टी फ्रीमध्ये कळाव्यात किंवा मग ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला माहीत नाही आहेत तर त्या तुम्हाला कळाव्यात, त्याच्यामुळे मी सांगत असते. तुम्हाला जर त्या नसतील आवडत तर तसं तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर गूळ मेल्ट केला, तीसुद्धा छान भाजलेले आहेत. आता तीळ कसे भाजतोय ना त्यावरती सगळी लाडूची चव डिपेंड असते, कारण ह्याच्यामध्ये फक्त आपण दोन गोष्टी घालतोय. तर व्यवस्थित तीळ भाजून घेतले आणि गुळामध्ये मिक्स केले. कडक कडक लाडू जर पाहिजे असतील ना तर गुळाची चाचणी फक्त थोडीशी कडक घ्यायची आणि थोडे नरम पाहिजे असतील तर थोडीशी चाचणी कमी घ्यायची, एवढाच फरक आहे, बाकी काहीच डिफरन्स नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये काहीच लॉजिक नाही आहे. मिक्स केलं आणि सगळं जे मिश्रण आहे ते गरम गरम आता इथे लाडू वळायला घेते. छोटे छोटेच लाडू मी बनवते आहे कारण ते देण्यासाठी किंवा काय असं बरं पडतात. जर घरी खायचे आहेत किंवा थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात, छान गरमी असते म्हणून खायचे असतील तर थोडे मोठे मोठे बनवू शकता. आणि एक लाडू खाल्ला की मग छान आपल्याला म्हणजे पोट पण भरेल आणि छान वाटेल. सो आता इथे सगळे लाडू वळून घेते. आम्ही दोघांनी मिळून लाडू वळलेत म्हणून लाडूचा शेप तुम्हाला थोडासा छोटा मोठा असे काही दिसत असतील, पण ते खूप पटकन थंड होतं त्यामुळे आम्ही पटापट असे बनवलेत. आणि चला मग लाडू तयार झालेत आणि आजचा व्हिडिओ मी असाच या गोड लाडूसहित <laughs> एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.